पाडा छोटं शंभर घरांचं वस्तीचं हे गाव या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी मुद्दामून दिवाळी मनवण्यासाठी मी, माझी पत्नी, आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. दरवर्षी मी गेल्या अनेक वर्षापासून खरं म्हणजे मी मुक्कामीच जातो, पण उद्या एक थोडी घटना घडलेली आहे. चाळीसगावचे माजी आमदार यांचे अंत्यविधीसाठी मला त्या ठिकाणी जावं लागणार आहे आठ वाजता, नऊ वाजता, त्यामुळे मला इथे मुक्कामी राहता येत नाही. पण दरवर्षी मी सगळ्या पाड्यांवर या ठिकाणी मुक्कामी सहकुटुंब, सहपरिवार, माझ्या मुली, नातूसहित सगळ्यांसहित त्या ठिकाणी असतो आणि यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
Ready mode.
या ठिकाणी असा हा दुर्गम भाग आहे, अगदी पहाडाच्या काठाशी असलेला भाग आहे. या ठिकाणी लोकांना खरं म्हणजे अतिशय गरीब परिस्थितीमध्ये असलेले लोक आहेत. आपण बघताय त्यांची घरं बघितली असेल, दारं बघितली असेल, पण या ठिकाणी थोडा वेगळा प्रॉब्लेम आहे. ती जमीन फॉरेस्टची आहे, त्यामुळे लोकांना या ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळत नाहीये. इथे महसुली दर्जा या ठिकाणी नाहीये, महसुलीची जमीन या ठिकाणी नाही, त्यामुळे त्यांना प्रवासाचा दाखला देता येत नाही, त्यामुळे जातीचे दाखले त्यांना मिळत नाही, व्हॅलिडिटी त्यांची होत नाहीये आणि म्हणून अशा अडचणी त्यांच्या या ठिकाणी आहेत. इथे आल्यावर मला या ठिकाणी कळालेल्या आहेत. आमचे आमदार अमोल भाऊ जावळे या ठिकाणी आहेत आणि मी आता हे गाव दत्तक घेतलेलं आहे. हे दोन्ही गावं हे मी दत्तक घेतलेलं आहे. येत्या सहा महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये त्यांना जातीचे दाखले देणे असतील, त्यांच्या गावात महसुली दर्जा असेल, त्या गावांना त्याचे जे प्लॉट द्यायचे असतील वाटप करून फॉरेस्टकडून जमीन घेऊन, ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत. पाण्याची व्यवस्था करणार आहोत, लाईटांची व्यवस्था करणार आहोत आणि या भागामध्ये या लोकांना सामान्य लोकांप्रमाणे जीवनमान कसं जगता येईल यासाठी माझा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. त्यासाठी गाव मी दत्तकच घेतलेलं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये सगळे अधिकारी, गरज पडल्यास मी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी येईल आणि याच्या सगळ्या व्यवस्था आम्ही लावून देऊ. पण आज मला आनंद होतोय की सगळ्या आमच्या आदिवासी बांधवांसोबत दिवाळी, त्यांना फराळाची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यांना गोडधोड या ठिकाणी आणलेला आहे, फरसाण या ठिकाणी आणलेला आहे. खरं म्हणजे मुक्कामी रस्ता आम्ही सगळं जेवणाचाच कार्यक्रम करतो पूर्ण गावाचा, पण आज मला जाणं आवश्यक आहे, त्यामुळे मी मुक्कामी राहू शकत नाही. त्यांना सगळ्यांना मनापासून खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
भाऊ, आपण इथे मिठाई वाटप पण करणार आहात, पण आदिवासी बांधवांना सर्वात गोड मिठाई म्हणजे तुम्ही ते गावं दत्तक घेतलेली आहेत आणि त्यांना घरं देणार आहात, ही सर्वात मोठी दिवाळी त्यांची.
ते खरं घरं मंजूर होऊन सुद्धा जागा नाही, त्या ठिकाणी जागेचे उतारे नाही, म्हणून त्यांना घर सुद्धा मिळत नाही. त्यांची घराची अवस्था सुद्धा अतिशय वाईट आहे, अतिशय बिकट आहे. या जंगलामध्ये ते कसे राहत आहेत आणि म्हणून या ठिकाणी मी आता ठरवलेलं आहे की यांना त्यांचा अधिकार आहे ते मिळालाच पाहिजे, त्यांना स्वतःची हक्काची घरं झाली पाहिजेत. मोदीजींचं स्वप्न आहे की प्रत्येकाला घर, आणि इथे आदिवासी बांधवांनाच घर नाही आमच्या. मला वाटतं ही गोष्ट की आम्हाला भूषणावं नाही आणि म्हणून इथले आमदार आहेत आमचे अनिल भाऊ, अमोल भाऊ जावळे आणि आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आहे की या लोकांचे सगळे प्रश्न आम्ही या चार सहा महिन्यामध्ये पूर्ण मार्गी लावू.
आता भाऊचं स्वागत जलसंपदा मंत्री म्हणून पावसाळ्यात स्वागत झालेलं आहे, त्याच्यामुळे एक आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी नेहमीप्रमाणे भाऊ मंत्री झाले तेव्हापासून तर आजपर्यंत जी परंपरा आहे भाऊंची की दिवाळी ही नेहमी त्या ठिकाणी आदिवासी वस्तीवर किंवा तांड्यावर जाऊन भाऊ करतात. मला आठवतं मागच्या दोन वर्षापूर्वी भाऊ आपण उस्मानीला मुक्कामी होतो आणि मागच्या वर्षी रावेर तालुक्यात कार्यक्रम.
तसं आज या ठिकाणी आज या ठिकाणी आपल्या आसराबारी या वस्तीवर आपल्या सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे मंत्री आणि आपल्या सर्वांचं या जिल्ह्यातील एक श्रद्धास्थान आणि आपल्या सर्वांना प्रेरणा देणारा असं नेतृत्व आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि त्यांच्या सुविद्य पत्नी ज्या जामनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आहेत आणि येणाऱ्या काळातही ताईंना सर्वांच्या शुभेच्छा आहेत. त्या सोबत आलेले आपल्या रावेर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तर या ठिकाणी उपस्थित छोटू भाऊ, या ठिकाणी रावेरून उपस्थित सोनवणे, विलास भाऊ चौधरी, उमेश भाऊ खैरे, राजनजी लासूरकर.
हॅलो हॅलो हॅलो
हां हां.
स्वागत करावं. मुकेश भाऊ, दिदास भाऊ, गिरीश भाऊ महाजन आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अमोलदादा, सालाबादाप्रमाणे भाऊ हे आदिवासींचे कैवारी म्हटलं तरी जसं त्यांना म्हणतात की संकटमोचन, तसं भाऊ हे आदिवासींचे संकटमोचन सुद्धा आहेत. कारण दरवर्षी ही जी दिवाळी असते, हा दिवाळीचा सण ते आदिवासी बांधवांमध्ये, आदिवासी भगिनीमध्ये या ठिकाणी दरवर्षी साजरा करतात. म्हणजे खरे आदिवासी कोणाला म्हणायचं असेल तर गिरीश दादा महाजन यांना म्हणावं, असा विनंती आपल्याला सर्वांना करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या बाजार समितीचे माजी सभापती आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष हिरालाल भाऊ आपल्याशी
महाराष्ट्राचे नेते माननीय गिरीश भाऊ, त्यांच्या सुविद्य पत्नी मान्यताई, या रावेर विधानसभेचे सन्माननीय आमदार माननीय अमोलभाऊ झावळे आणि खास करून आज या दिवाळीच्या शुभप्रसंगी उपस्थित सर्व या तालुक्यातील परिसरातील सर्व बंधू भगिनींनो, तर आपण सर्वांच्या वतीने भाऊला शुभेच्छा असे दिल्या पाहिजे. आपण बघितलं असेल की नजीकच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली. गिरीश भाऊ भाऊंना मी बऱ्याच दिवसापासून संबंध आहे. आपण बघितलं असेल आदिवासीच्या दुर्गम भागामध्ये आपल्या आदिवासी बांधवाशी हितगुज करण्याची दिवाळी असेल, होळी असेल, त्या प्रत्येक कार्यक्रमाला भाऊ वेगवेगळा भाग बदलून या ठिकाणी येत असतात. भाऊ या आसराबारी या ठिकाणी मी चार पाच वर्षे या भागात शेती केली होती. या सर्व मंडळी माझ्या खूप जवळचा संबंध, बिदास भाऊ असेल, या ठिकाणी मुकेश भाऊ असतील, बारला भाऊ असतील, सर्व ही खूप मेहनती मंडळी भाऊ. यांचं म्हणजे खरं हे खरं हिंदुत्ववादी आणि आपल्या पक्षावर प्रेम करणारी मंडळी समिती आहे. यांना एकच माहिती आहे, फक्त तुम्ही उमेदवार कोणताही द्या, फक्त कमळवर शिक्का मारतात. आणि म्हणून भाऊ आज तुम्ही या ठिकाणी आलात, त्या मंडळींना खूप मनापासून आनंद आहे. आणि मी जास्त बोलणार नाही, भाऊला या ठिकाणी बोलायचं आहे, लवकर इथून जायचं आहे, बरेच कार्यक्रम भाऊ व्यस्त असतात. आणि म्हणून सर्वांच्या वतीने तुम्हाला आदिवासी बांधवांना या ठिकाणी दिवाळीची शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
कारण या धरणाच्या मध्ये आतमध्ये फॉरेस्टची सर्व ऍक्टिव्हिटी आहे आणि इथे खाली गट नंबर शेती चालू होते, त्याच्यामधला हा.
घरकुलचा जो विषय आहे तो पूर्ण पहाड पहाड जे लागून आहे आदिवासी पाडे, प्रत्येक पाड्याला ती समस्या मोठी आहे. तिथे गावठाणची जागा जरी डांबुर्णी असेल, आसराबारी असेल, गायरान असेल, हा प्रत्येक पाड्यावरती आदिवासी प्रत्येक पाड्यामध्ये आजही आठ नंबरचे उतारा नाही, त्यांना घरकुल सुद्धा मिळत नाही. दुसरा विषय म्हणजे आम्हाला कास्ट सर्टिफिकेटची सुद्धा अडचण येते. भाऊ तुम्हाला आज वाटतं की आम्ही आदिवासी पाड्यामध्ये आपण दिवाळी साजरा करतो, भाऊ आम्ही आज आदिवासी दिसतो पण डॉक्युमेंट दिसत नाही. भाऊ आज आम्हाला कास्ट कास्ट व्हॅलिडिटीसाठी आम्हाला एकोणावीस ते पन्नासचा पुरावा मागतात. आज जामण्या गाडऱ्यामध्ये वन विभागचा पुरावा आमच्याकडे एकोणावीस ते पन्नासचा आहे, तरी तो पुरावा फेटाळला जाता आणि आमच्याकडे शाळेचे लिहून तुमच्या आजोबा पंजोबा जर शिकत असेल, त्यांचे जर लिहून मागत असेल तर साहेब आम्ही कुठेतरी या अडचणीमध्ये खूप गुंतलेलो आहे. आमची एकच विनंती आहे की आज तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचले ही आनंदाची गोष्ट आहे, कारण आजपर्यंत आम्हा आमच्या समाजाचा फक्त मतदार मतदार म्हणून वापर केला जातं, पण त्यांना कुठे अधिकार मिळला जात नाही. म्हणून साहेब अमोलदादा आम्हाला हेच विनंती आहे की कुठेतरी आमच्या समाजाचं जर अडचण असेल तर तुम्ही ते धुळे समितीशी हे करून बैठक घेऊन कुठेतरी मार्ग निघाला तर आदिवासीचा कुठेतरी विकास होणार, हेच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदिवासी लोकांसोबत जोडलेला आहे. तर मी पाचशे रेशन कार्ड वरती धरणावरती बनवून दिले, त्यांना सर्वांना मी रेशन चालू करून दिलं. राहिले प्रश्न आहे की तिथे ट्यूबवेलचं बी काम केलं आणि पंधराशे लोक आज रोजी त्या ठिकाणी पाणी पित आहे. मी भुकेला जाण्या राहून मी माझ्या जीवाचं रान करून या लोकांनी.
घरकुलचा जो विषय आहे तो पूर्ण पहाड पहाड जे लागून आहे आदिवासी पाडे, प्रत्येक पाड्याला ती समस्या मोठी आहे. तिथे गावठाणची जागा जरी डांबुर्णी असेल, आसराबारी असेल, गायरान असेल, हा प्रत्येक पाड्यावरती आदिवासी प्रत्येक पाड्यामध्ये आजही आठ नंबरचे उतारा नाही, त्यांना घरकुल सुद्धा मिळत नाही. दुसरा विषय म्हणजे आम्हाला कास्ट सर्टिफिकेटची सुद्धा अडचण येते. भाऊ तुम्हाला आज वाटतं की आम्ही आदिवासी पाड्यामध्ये आपण दिवाळी साजरा करतो, भाऊ आम्ही आज आदिवासी दिसतो पण डॉक्युमेंट दिसत नाही. भाऊ आज आम्हाला कास्ट कास्ट व्हॅलिडिटीसाठी आम्हाला एकोणावीसशे पन्नासचा पुरावा मागतात. आज जामण्या गाडऱ्यामध्ये वन विभागचा पुरावा आमच्याकडे एकोणावीसशे पन्नासचा आहे, तरी तो पुरावा फेटाळला जाता आणि आमच्याकडे शाळेचे लिहून तुमच्या आजोबा पंजोबा जर शिकत असेल, त्यांचे जर लिहून मागत असेल तर साहेब आम्ही कुठेतरी या अडचणीमध्ये खूप गुंतलेलो आहे. आमची एकच विनंती आहे की आज तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचले ही आनंदाची गोष्ट आहे, कारण आजपर्यंत आम्हा आमच्या समाजाचा फक्त मतदार मतदार म्हणून वापर केला जातं, पण त्यांना कुठे अधिकार मिळला जात नाही. म्हणून साहेब अमोलदादा आम्हाला हेच विनंती आहे की कुठेतरी आमच्या समाजाचं जर अडचण असेल तर तुम्ही तिथे धुळे समितीशी हे करून बैठक घेऊन कुठेतरी मार्ग निघाला तर आदिवासीचा कुठेतरी विकास होणार, हेच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदिवासी लोकांसोबत जोडलेला आहे. तर मी पाचशे रेशन कार्ड वरती धरणावरती बनवून दिले, त्यांना सर्वांना मी रेशन चालू करून दिलं. राहिले प्रश्न आहे की तिथे ट्यूबवेलचं बी काम केलं आणि पंधराशे लोक आज रोजी त्या ठिकाणी पाणी पित आहे. मी भुकेला जाण्याला राहून मी माझ्या जीवाचं रान करून या लोकांनी.